कुठं बसली? काय खाल्लं? हा, पापड. ताप आली तुला? बघू बरं, उठ बरं, उठ बरं. कुठं आली ताप? इथं. मग काय करती? भात खाती? खायचा खायचा. हो, तेल कोणा लावलं या? मामी ना? कोणा लावलं? मामी. हे टेडी कुणाची हाय? कुठं आहे? कुठं आहे टेडी? कुणा आणली होती? तो मम्मी ना. बघ बरं, बघ बरं, बघ बरं, छान आहे का? घे बरं, बघ बरं, छान आहे टेडी. टेडी छान आहे की. मग आता काय खायचंय तुला? पापड. बर, आणि मग एकदा मग वन टू थ्री म्हणून दाखव ना मला.
One, two, three, ten.
हा हा. ते नाही, डबल डबल वापस म्हण, वापस म्हण, वापस म्हण.
One, two, three, four,
हा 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 फाईव्ह.
five, six, seven, eight, nine,
हा हा हा. मग आपल्याला बाजारात जायचंय? जायचंय जायचंय बाजारात. मामा कुठे गेलाय? मामा तुला काय आणायचंय खायला? काय आणायचंय खायला? काय आणायचंय तुला? हा, भाजी नाही ग, कॅडबरी खातीस का काय खातीस? मॅगी. आज मॅगी खाणार आहेस? बघ कसं कुठं ताप आला. बघू ताप. हा, ताप आलाय. बघ कुठं आलाय ताप. बाळाला आलाय वे ताप. बाळ बी पिऊ लागलं. बघ कसं प्यायलं या, कसं पितंय दूध बाळ. बघू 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 बघू. मा बघ कसं बाळ दूध पाजायला लागली. पितय का? पितय का? याचं नाव काय ठेवलंय? याचं नाव काय? बाळाचं नाव भाविका. बाबा बाबा बाबा, तुझं पण नाव भाविका आणि बाळाचं पण नाव भाविकाच. हम्म, दोघांचं पण? दोघाचं कसं जमन ठेवायला भाविका भाविका. ह्याचं दुसरं गाणं म्हण ना, हा टमाटरचं. हा म्हण म्हण, मोठ्यानं म्हण, मोठ्यानं म्हण. असं असं, हा टमाटर. हा म्हण म्हण म्हण. हा कसं कसं जाय मग म्हण. तुला दुकानावरच नाही नेणार, मग आपण दुकानावर जाऊ. इकडं बघ, इकडं बघ, म्हण हा टमाटर म्हण. कसं कसं?
हा. तू दिसा पण नाही. उठ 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 उठ. एक दिन बिलीने खाया म्हणा. बिलीने नाही ग, एक दिन पिटीने खाया म्हणायचं. उठ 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 उठ. हा म्हण म्हण हा म्हण. हा टमाटरचं गाणं म्हण. हा. सगळं म्हण, सगळं म्हण, सगळं म्हण. हा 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 धर. हा हा टमाटर. हा हा अजून. हा हा अजून. इसको मार लिया नाही ग, हाती को मारा. हा म्हण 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 म्हण. हा टमाटरला अजून म्हण, अजून म्हण, अजून म्हण. ऐकूच नव्हतं आलं मला हा टमाटरचं. म्हण बरं. हा हा टमाटरला. हा म्हण. इकडं बघ, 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 इकडं बघ. ए.